आष्टी तालुक्यातील वर्धरपूर या गावात शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पांदन रस्ता तयार करणे चालू असून ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे पांदणीला लागून असलेले शेतकरी हिम्मतराव गाढवे यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. पांदन रस्ते हे शेतकऱ्यांच्या हितासाठी होत असल्याचे मत आमदार सुमितदादा वानखडे यांनी व्यक्त केले आहे. परंतु ठेकेदार मलाई खाऊन शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेले आहेत. पांदन रस्ता तयार करत असताना ज्या ठिकाणी नैसर्गिक पाणी जाण्यासाठी सिमेंटच्या पायल्या टाकणे गरजेचे असून सुद्धा या हरामखोर ठेकेदाराने पायल्या टाकल्या नसल्याने शेतकऱ्याच्या शेतात पाणी जमा होत असल्याने शेतातील पोटच्या मुलांप्रमाणे जपलेली मोसंबीची बाग शेवटचा श्वास घेत आहे. याबाबत शेतकरी गाढवे यांनी पंचायत समिती आष्टी व तहसील कार्यालय आष्टी येथे लेखी तक्रार दाखल केली, परंतु यावर कुठलीही कारवाई झाली नसल्याने शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. या ठिकाणी ठेकेदाराचे राज्य आले असून शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. ठेकेदाराच्या मर्जीनुसार काम होत असल्याने या कामाचे वरिष्ठ अधिकारी कुंभकर्ण अवस्थेत गेले असल्याचे चित्र दिसत आहे. जर यावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही तर सामाजिक संघटना समोर येणार असून अशा निष्क्रिय ठेकेदाराचे लायसन्स ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्याची मागणी करण्यात येणार असल्याचे मत व्यक्त केले आहे.